ठरलं तर मग या मालिकेच्या 13 एप्रिलच्या भागामध्ये इकडे ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी ओरडून ओरडून कितीही साक्षीने खोटं का कसं बोलण्याचा सांगण्या विफळ प्रयत्न केला असला तरी शेवटचा डाव अर्जुननेच टाकला. शेवटचा डाव टाकत अर्जुनचे पुरावे आणि साक्षी याच्यामुळे आता दामिनी देशमुख यांनी आत्तापर्यंत तासभर कोर्टामध्ये केलेली बकबक अर्जुनच्या एका प्रश्नाने पूर्णपणे आता निकालात निघाले आणि दामिनी देशमुख यांचं एक तासाचं लेक्चर फुकट जात अर्जुनचा एक प्रश्न त्याच्यावरती भारी पडलाय आणि अर्जुनचा एक पुरावा या सगळ्यामध्ये दामिनी देशमुखला हरवण्यासाठी काफी आहे. अर्जुनने काय पुरावा केलाय, काय प्रश्न विचारलाय दामिनी देशमुखनी, आता इकडे साक्षीला कसं डिफेंड केलंय, सगळं सगळं पाहू. महिपतला काही चैन पडत नसते. तो दामिनीला फोन करून सांगत असतो, मॅडम म्हणजे सकाळी सकाळी दारू प्यायलेल्या माणसाचं तुम्ही ऐकत नसाल, पण ऐका, माझ्याकडे एक युक्ती आहे, म्हणजे तुम्हाला कोर्टात लढण्यासाठी मी एक युक्ती देऊ शकतो. ही युक्ती अशी आहे की तुम्ही हे सिद्ध करायचं आहे की या सगळ्यामध्ये आता माझी मुलगी आहे ना, तिचा एक बॉयफ्रेंड होता, त्या बॉयफ्रेंडचा खून झाला होता, त्याची बॉडी मी अरेंज करीन आणि त्या बॉयफ्रेंडचा खून झाल्यामुळं साक्षी तिकडे लपून बसली. तेवढ्यात तिथं विलास आला आणि विलास आला आणि मग बंधुभाऊंनी विलासचा पण खून केला, असं सिद्ध करू शकाल का? दामिनी म्हणते, हे बघा, माझं जे काही काम आहे ना ते माझं काम मला करू द्या. यावरती तो सांगतो, नाही नाही, मी आयडिया देतो ना तुम्हाला. दामिनी म्हणते, नको, इतकं तुमचं डोकं काही तुम्ही चालवू नका आणि इतक्या सगळ्या आयडिया काही मला नको आहेत, मी माझ्या पद्धतीने लढेन ही केस. असं म्हणत आता इकडे ज्या काही आता महिपतच्या आयडिया असतात त्या दामिनी रिजेक्ट करते आणि दारू प्यायलेल्या महिपतला आता शांत राहायला सांगते. तोपर्यंत अर्जुन आता घरी येतो आणि तुमचं म्हणणं बरोबर होतं, प्रियाला तिकीटं साक्षीनेच काढून दिली होती आणि साक्षी आणि प्रिया यांचा आधीपासूनचा हा संबंध क्लिअर झालेला आहे. यावरती सायली म्हणते, कोर्टात हा आपल्यासाठी महत्त्वाचा पुरावा ठरेल ना? अर्जुन म्हणतो हो. मग सायली फ्लॅशबॅकमध्ये जात प्रियाने ज्या पद्धतीने तिकीटं माझी मैत्रिणीचं कॅन्सल झालं, प्रियाने तिकीटं काढून आणली आणि त्यानंतर सगळ्यांना तिने आता पिक्चर बघायला नेलं. मध्येच पोट दुखण्याचं कसं नाटक केलं, पोट दुखण्याचं नाटक करून विलासला घेऊन कशी घरी आली, हे सगळं सगळं आठवल्यावरती सायली म्हणते, म्हणजे हा प्री प्लॅन होता. अर्जुन म्हणतो हो, या दोघींचं ऑलरेडी ठरलेलं होतं. त्यावर ती सायली म्हणते, एक नोटीस आलेली आहे कोर्टाकडून तुमच्या नावाने. असं म्हटल्यावर ती अर्जुन ज्या वेळेला ती नोटीस पाहतो त्यावेळेला सायली म्हणते, काय आहे याच्यामध्ये? त्यावरती अर्जुन सांगायला लागतो, काही नाही, म्हणजे रविराज किल्लेदार आणि ॲक्ट टू प्रायव्हसी याच्यामार्फत नोटीस पाठवले, जेणेकरून आपल्याला या सगळ्यामध्ये आता प्रियाचं कोणतेही कॉल रेकॉर्ड किंवा तिची प्रायव्हेट कोणती जी काही माहिती आहे ना ती माहिती नाही आपण काढू शकत.
असं म्हणत अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला समजावून सांगत असतोच. तोपर्यंत तिकडे आता विमल येते आणि विमल एक आता पेपर देते आणि अर्जुन म्हणतो, ठीक आहे विमलताई, तुम्ही गेलात तरी चालेल. विमल गेल्यावरती मग अर्जुन तो पेपर उघडतो आणि सायली म्हणते, काय आहे हे? यावरती अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुख यांनी उद्याची कोर्टाची तारीख घेतलेली आहे आणि त्यासाठी आता हजर राहावं लागणार आहे. आता ही दामिनी देशमुख नक्की कोर्टात काय सिद्ध करणार आहे याची अर्जुनला कल्पना नसते, पण अर्जुनकडे बऱ्यापैकी सगळे पुरावे असतात आणि त्यामुळे थोडा तरी अर्जुन कॉन्फिडंट दिसत असतो. पण ज्या वेळेला कोर्टात जाण्याची वेळ येते तेव्हा चैतन्य एक वाक्य टाकतो की दामिनी देशमुख या नक्की आता काय तिकडे सिद्ध करणार आहेत काहीच कळत नाहीये. त्यांनी खोटे नाटे आरोप करून मधुभाऊंनीच खून केलाय असं सिद्ध केलं तर? असं म्हटल्यावरती अर्जुन काही बोलणार, पण तितक्यात तिथे सायली येते आणि सायली ते वाक्य ऐकते. खरंच दामिनी देशमुख हे असं काही करू शकेल का? असं म्हटल्यावरती आता तिच्या हातामधून कॉफीचा मग खाली पडतो, फुटतो. तोपर्यंत अर्जुन तिच्या जवळ येतो. सायली, अजिबात काळजी करू नका, तुम्ही पहिले पाणी पिऊन घ्या बरं, असं म्हटल्यावरती तो सायलीला पाणी देतो. सायली म्हणते, खरंच दामिनी देशमुख हे असं काही करू शकेल का? अर्जुन म्हणतो, हे बघा, सध्या तिचा फोकस ना मधुभाऊंना खुनी ठरवण्याच्या पेक्षा सध्या तिचा फोकस असणार आहे तो म्हणजे या गोष्टीवरती की तिला साक्षीला 3 महिन्याची जी काही जेल झालेली आहे त्या जेलमधून आता सोडवण्यावरती. त्यामुळे एक काम करायचं, आपण सध्या टेन्शन नाही घ्यायचं, सध्या फक्त साक्षीची बेल कशी कॅन्सल होईल याच्याकडे लक्ष द्यायचं आहे. त्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका, मी आहे ना इथे, मी मधुभाऊंना काही होऊ देणार नाही. तितक्यात मधुभाऊ येतात आणि जावी बापू निघायचं का, मला यायला उशीर झाला आहे का, असं म्हटल्यावर ती मधुभाऊंना अर्जुन म्हणतो, अजिबात नाही मधुभाऊ, तुम्हाला बिलकुल उशीर झालेला नाही आहे. आणि मग सायली मधुभाऊंना मिठी मारते आणि तुम्ही काहीच काळजी करू नका, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं आता म्हणते. तोपर्यंत इकडे आता मधुभाऊ, अर्जुन, सायली सगळेजण कोर्टात जायला निघतात. कोर्टामध्ये ऑलरेडी रविराज किल्लेदारांची एंट्री झालेली असते आणि आता प्रिया पण त्यांच्यासोबत असते. तितक्यात तिथे दामिनी देशमुख येते आणि ती रविराज किल्लेदार यांना पाहते. ज्या वेळेला ती रविराजांना पाहते ती रविराजांच्या इथे येते आणि ओळखलत का मला? यावरती रविराज म्हणतात, सक्सेसफुल ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला कोण नाही ओळखत? यावरती आता दामिनी म्हणते, आणि तुमच्या शिष्याला सुद्धा आता मी चांगलीच ओळखते, असं म्हणत दामिनी आता इकडे रविराजांची ओळख करून घेते. तोपर्यंत तिकडे आता अर्जुन आलेला असतो. अर्जुन येतो आणि अर्जुन या सगळ्यामध्ये पत्रकार त्याला घेरतात आणि ते सांगतात, आज तुम्ही ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्याशी केस लढलेल्या आहात, ज्या कधीही एकही केस हरलेली नाही आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही अर्धवट माहिती काढून आलेले आहात. दामिनी देशमुख ह्या जरी कोणतीही केस लढल्या हरल्या नसल्या तरी तुम्ही माझा रेकॉर्ड चेक केला असला तरी मी सुद्धा आत्तापर्यंत कोणतीही केस हरलेलो नाही आहे, असं म्हणत असतानाच इकडे दामिनी रविराजांशी बोलत असते, पण तिचं सगळं लक्ष असतं ते म्हणजे अर्जुनच्या इंटरव्ह्यूवरती. मग ती आता रविराजांना एक्सक्यूज मी असं म्हणत अर्जुनच्या इकडे येते आणि कसं आहे ना अर्जुन सुभेदार, मी ज्याप्रमाणे एकही केस हरले नाही त्याप्रमाणे जरी तुम्हीही एकही केस हरला नसलात तरी कसं आहे, तुम्ही बिनबुडाचे जे यावेळेला आरोप केलेत ना ते आरोप तुमचे मी खोडून काढणार. त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही नीट केसचा अभ्यास केलेला नाही आहे, तुमची केस किती वीक आहे ना ही गोष्ट तुम्हाला मुळातच या सगळ्यामध्ये माहिती नाही आहे. त्यावरती दामिनी म्हणते, माझी केस वीक असण्यापेक्षा तुम्ही केलेले आरोप बिनबुडाचे कसे आहेत हे मी ज्यावेळेला कोर्टात सिद्ध करेन ना त्यावेळेला कुणाची बाजू बरोबर कुणाची बाजू चूक हे आपसुकच तुम्हाला समजेल. त्यामुळे आता जे काही असेल ना ते कोर्टातच होणार आणि ही केस कोर्टातच मीच जिंकणार. असं म्हटल्यावरती दामिनी अर्जुनला चॅलेंज देऊन तिकडे आता कोर्टाच्या दिशेने ज्या वेळेला जायला निघते तेव्हा अर्जुन त्याला थांबवतो आणि दामिनी देशमुख, न तुम्ही जिंकणार न मी जिंकणार, जिंकणार आहे कोर्टात ते म्हणजे फक्त आणि फक्त सत्य, असं म्हणत एक तडफदार डायलॉग मारत दामिनीचे सगळी केसची आता हवाच काढून टाक. इकडे आता अर्जुन म्हणतो, ही दामिनी काही साधं सोपं रसायन नाही आहे, ही या सगळ्यामध्ये आता काही ना काहीतरी आतमध्ये प्रॉब्लेम करणारच आहे. अर्जुनला साधारण अंदाज आलेलाच असतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया म्हणते, बाबा या दामिनी देशमुख तर एकदम तडफदारच दिसत आहेत, ह्या ह्या आत्तापर्यंत भरपूर केस लढल्या असतील ना? यावरती रविराज म्हणतात, हो आत्तापर्यंत त्यांनी खूप केस लढल्यात, बघूया आता कोर्टात काय होतंय. फायनली कोर्टाचा सीन आपल्याला दाखवला जातो. कोर्टामध्ये साक्षी ऑलरेडी आलेली असते आणि साक्षी या सगळ्यामध्ये विटनेस बॉक्समध्ये उभी असते. महिपत खूप आशेने आता दामिनी देशमुख यांच्याकडे पाहत असतो. इकडे जज साहेब येतात आणि ते सांगतात, दामिनी देशमुख तुम्ही तुमचं ओपनिंग स्टेटमेंट देण्यात यावं. यावरती दामिनी म्हणते, आत्तापर्यंत ज्या गुन्ह्यासाठी साक्षी शिकरे यांना शिक्षा झालेली आहे आणि ते म्हणजे खोटं बोलणं. पण मला कोर्टासमोर सगळ्यात महत्त्वाचं एक सांगायचं आहे की त्या जे काही कोर्टामध्ये बोललेल्या आहेत ना तो त्यांचा नाईलाज होता. या नाईलाजाच्यामुळे त्या कोर्टामध्ये खोटं बोलल्यात, पण त्यांनी त्यांचं खोटं आता मान्य केलेलं आहे. त्यामुळे ज्या कारणासाठी त्यांना आता 3 महिन्याची शिक्षा झाली, मुळातच ते कारण आता नाईलाजास्तव झालेलं असल्यामुळे मला असं वाटतं की त्यांची आता जामिनावरती सुटका व्हावी. हे ओपनिंग स्टेटमेंट देऊन दामिनी देशमुख आता आपला ओपनिंग अर्ज देऊन आपल्या जागेवर येऊन बसतात. मग अर्जुन सुभेदार यांना आता ओपनिंग स्टेटमेंट द्यायला सांगितलं जातं. अर्जुन सुभेदार ज्या वेळेला ओपनिंग स्टेटमेंट देण्यासाठी उठतात तेव्हा अर्जुन सांगतो, आत्ता दामिनी देशमुख यांच्या स्टेटमेंटनुसार त्यांनी आता सांगितलं होतं की त्या नाईलाजास्तव खोटं बोलल्या, पण मला असं विचारायचं आहे की नाईलाजास्तव खोटं किती वेळा बोललं जातं? तीनदा. तीनदा नाईलाजास्तव खोटं बोलणाऱ्या मी आत्तापर्यंत असं कोणतं बघितलेलं नाही आहे. असं म्हटल्यावरती अर्जुनचं ओपनिंग स्टेटमेंट झाल्यावरती मग दामिनी देशमुख आता ही केस लढण्यासाठी उभी राहते. दामिनी सांगते, मला माझ्या साक्षी शिकरे यांना आशिराला काही प्रश्न विचारायचे आहेत. असं म्हटल्यावरती कोर्टाकडून परवानगी घेतली जाते.
कोर्टाकडून परवानगी घेतल्यावर आता दामिनी इकडे समोर येते. दामिनी समोर आल्यावरती ती साक्षीला सांगते की आत्तापर्यंत तुम्ही कोर्टामध्ये अनेक खोटं बोललेत, बरोबर ना? जे जे खोटं बोललेत ते सगळं पहिल्यापासून डिटेलमध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे साक्षी सांगायला लागते की सगळ्यात पहिले आता ज्या वेळेला मी या केसमध्ये अडकले, मी काहीही केलेलं नव्हतं, पण तरीसुद्धा मी प्रत्येक वेळेला खोटं बोलत आले. मग ती काय खोटं बोलत आली, कसं खोटं बोलत आली हे स्वतःच आता ती सांगायला लागते. सगळ्यात पहिलं ती सांगायला लागते की मी एका रिसॉर्टमध्ये गेले होते, तिथे पार्टी चालू होती, तर मी त्या रिसॉर्टमध्ये होते, तिथलं मी CCTV footage सगळ्यांच्या समोर आणलं होतं. पण अर्जुन सुभेदार यांनीसुद्धा या सगळ्यामध्ये किती खोटं आहे हे सुद्धा सांगितलं. म्हणजे 9 वाजून 15 मिनिटांनी मी त्या रिसॉर्टच्या बाहेर गेले होते आणि 10 वाजून 50 मिनिटांनी मी त्या रिसॉर्टमध्ये आले होते. हे CCTV footage दाखवल्यावरती माझं पहिलं खोटं पकडलं गेलं. त्यानंतर मग माझं दुसरं खोटं पकडलं गेलं, ते म्हणजे मग या सगळ्यामध्ये ते CCTV footage आल्यावरती मी कुठे गेले होते, तर मी दारू पिऊन पडले होते आणि दारू पिऊन ज्या वेळेला पडले होते तेव्हा शिवांगी नावाची एक मुलगीने मला पाहिलं आणि तिच्या घरी घेऊन गेले, हे मी दुसरं खोटं बोलले. पण त्यानंतर ती शिवांगी कोर्टात पलटली आणि कोर्टात तिने सांगितलं की नाही, या बाईंनी मला खोटं बोलायला सांगितलं, त्यामुळे माझं दुसरं खोटं पकडलं गेलं. आणि त्यानंतर शेवटचं खोटं जे मी आत्ता काही दिवसापूर्वी बोलले ते म्हणजे अथर्व विचारे. माझा भाऊ, सावत्र भाऊ अथर्व विचारे होता आणि त्याच्या फ्युनरलला मी गेले होते, हे मी शेवटचं खोटं बोलले होते. पण ते सुद्धा आता इकडे खोटंच निघालं, कारण त्यावेळेला अर्जुन सुभेदार यांनी आता स्वतः त्यांना कोर्टात उभं केलं. ज्या वेळेला ते स्वतः कोर्टात येऊन उभे राहिले आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की मी माझ्या आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आहे, मी कोणताही या सगळ्यामध्ये कोणाचा सावत्र भाऊ नाही आहे किंवा मी कोणालाही आता त्या दिवशी काही माझ्या फ्युनरलला बोलवलं नव्हतं. हे सांगितल्यामुळे माझी तीसुद्धा बाजू वीक झाली. असे तीन खोटे मी बोलले. असं म्हणत आता दामिनीने कोर्टामध्ये तिच्याच तोंडून तीन खोटं वदवून घेतल्यावरती इकडे महिपत विचार करायला लागतो, काय चाललंय तरी काय? ही दामिनी देशमुख माझ्या मुलीच्या खोटेपणाच्या अशा का पताका लावत फिरलेली आहे? म्हणजे मुळातच मला कळत नाही की हे सगळं तिला का सिद्ध करायचं आहे. असं म्हटल्यावरती इकडे अर्जुन उभा राहतो आणि अर्जुन म्हणतो ऑब्जेक्शन. म्हणजे आता हे खोटं कोर्टामध्ये ऑलरेडी सिद्ध झालेलं आहे. खोटं कोर्टात सिद्ध झालेलं असताना तेच तेच कोर्टासमोर दामिनी देशमुख उगाळत जे काही बसल्यात ना, ते उगाळण्याचं कारण तरी काय? त्यावरती दामिनी म्हणते, एक मिनिट, तुम्हाला इतकी घाई झाली असेल ना तर मी सगळं सगळं सांगणार आहे. तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात काही हे करू नका, तुम्ही फक्त शांत बसा आणि जेवढे काही मी प्रश्न विचारते ना ते तुम्ही ऐका, कारण या सगळ्यामध्ये सुद्धा काहीतरी माझा हेतू आहेच ना, मी काही खोटं बोलती आहे का? नाही ना. असं म्हटल्यावरती अर्जुनला ऑब्जेक्शन, अर्जुनचं फेटाळून लावून अर्जुनला बसायला सांगतं. मग आता दामिनी सांगते, हे बघा, मला तुम्ही एक सांगा की पहिल्या वेळेला तुम्ही रिसॉर्टमध्ये गेला होतात, रिसॉर्टमध्ये गेल्यावरती मधल्या वेळात जे तुम्ही बाहेर आलात हे तुम्ही सांगितलं. त्यावरती अर्जुन पुन्हा ऑब्जेक्शन घेतो. ऑब्जेक्शन, त्यांनी कोर्टासमोर सांगितलंच नाही की त्या बाहेर आल्यात म्हणून. मी कोर्टासमोर CCTV footage आणलं आणि मी CCTV footage आणून या सगळ्यामध्ये आता दाखवून दिलं की या कोर्टाच्या म्हणजे त्या रिसॉर्टच्या बाहेर त्या इतका वेळ गेल्या होत्या आणि त्यावेळेला हे सिद्ध झाले. त्यांनी कधीही त्यांचा गुन्हा स्वतःहून कबूल केलेला नाही आहे. दामिनी म्हणते, माय अपॉलॉजी, तुमचं क्रेडिट मी घेतलं. ठीक आहे, अर्जुन सुभेदार यांनी कोर्टासमोर CCTV footage सादर केल्यामुळे पहिल्यांदा हे खोटं त्या बोलल्यात हे समोर आले. ओके, मग साक्षीचं खोटं पहिल्यांदा तुम्ही पकडलं, तुम्हाला मी क्रेडिट पूर्णपणे देत आहे. मी तुमचं कोणतंही क्रेडिट या सगळ्यामध्ये आता हिरावून घेणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन खाली बसतो. त्यानंतर मग आता दामिनी सांगायला लागते, ठीक आहे, हे झालं पहिलं खोटं. आणि दुसरं खोटं ज्या वेळेला तुम्ही बोललात त्यावेळेला शिवानीचं खोटं, शिवानीचं खोटं तुम्ही स्वतःहून बोलला होतात कोर्टासमोर. यावरती आता इकडे साक्षी सांगते, हो, म्हणजे मला त्यावेळेला असं वाटलं की म्हणजे ती शिवानी माझ्यासाठी साक्षीदार ठरू शकेल आणि या सगळ्यामध्ये त्या मधल्या वेळेत मी कुठे गेले होते ना ते ती कोर्टासमोर सांगू शकेल आणि म्हणून मी दारू प्यायल्याचं नाटक केलं आणि हे सगळं केलं. अर्जुनला मुळातच कळत नसतं की या सगळ्यामध्ये ही आता तिच्याकडून खोटं बोलवून घेतीये, पण त्याचा कोर्टात काय वापर करणार आहे. दामिनीची कोणतीही चाल तिला काहीच कळत नक्की हिच्या मनामध्ये काय चालू आहे हे काहीच कळत नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते, ठीक आहे, आणि त्यानंतर तुम्ही चक्क अथर्व विचारेला समोर आणलं. यावरती आता इकडे सांगायला लागते साक्षी, हो, अथर्व विचारे याचे आम्ही खोटे कागदपत्र तयार केले. खोटे कागदपत्र तयार करून या सगळ्यामध्ये आता आम्ही त्याला उभं केलं, पण त्यानंतर अर्जुन सुभेदार यांनी ते खोटे कागदपत्र सुद्धा पकडले. खोटे कागदपत्र पकडल्यावरती मग त्यांनी आता सगळ्यांसमोर अथर्व विचारेला सादर केलं. बरं, आता ही तीन खोटी तुम्ही बोललात असं दामिनी तिच्याकडून वदवून घेते. मुळातच कुणालाच कळत नसतं की दामिनी नक्की काय करते. प्रिया इकडे रविराजांना विचारायला लागते की काय चाललंय दामिनीचं, म्हणजे ती या सगळ्यामध्ये साक्षीची वकील आहे की साक्षीच्या विरोधी लढती आहे हे काही कळतच नाहीये. त्यावरती रविराज म्हणतात, एक मिनिट, ती ज्या अर्थी हे सगळं काही करते ना त्याच्यामध्ये तिचा काहीतरी हेतू असणार आहे हे 100%, बघूया आपण. मग आता दामिनी सांगायला लागते, या कोर्टासमोर मी आता हे सिद्ध करू इच्छिते की तिन्ही वेळेला ही मुलगी खोटं बोलली होती. त्यावरती मग आता दामिनी म्हणते, ठीक आहे, आता खूप झालं जुन्या गोष्टी उगारणं, आता मला तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे की या सगळ्यामध्ये तुम्ही कोर्टासमोर खोटं बोललात ते का बोललात, मला काचं उत्तर द्या. आता मात्र साक्षी थोडीशी गडबडते. साक्षी गडबडल्यावरती दामिनी आवाज वाढवत बोलायला लागते, तुम्ही कोर्टासमोर खोटं का बोललात याचं मला चांगलंच हे एक्सप्लेनेशन द्या आणि कोणतंही खोटं एक्सप्लेनेशन बिलकुल देऊ नका, जे काही खरं आहे ते सगळं सगळं खरं तुम्ही मला सांगायचं आहे. त्यावरती साक्षी म्हणते, ठीक आहे, मी सगळं खरं सांगते. मला खरं तर खोटं बोलायचं नव्हतं, कारण माझी बाजू सत्याची आहे. कारण त्या दिवशी मी त्या आश्रमात गेलेच नव्हते. मुळात मी तुम्हाला सगळं एक्सप्लेन करून सांगते. मी मुळातच एकदाच त्या आश्रमात गेलो होतो. आम्हाला ती मी एक साधी सामान्य मुलगी आहे. मला त्या आश्रमामध्ये जाण्याची गरज पडली कारण मला ते रिसॉर्ट हवं होतं. तिथे रिसॉर्ट बांधावं हे माझं स्वप्न होतं. पण ज्या वेळेला मी मधुकर पाटलांच्या इथे गेले त्यावेळेला मला आता असं लक्षात आलं की तो माणूस आमचा खूप अपमान करतोय, आम्हाला या सगळ्यामध्ये ती काही जागा देत नाही आहे. मग मी तो नाद सोडून दिला होता, पण त्यांनी हा नाद नाही सोडला, त्यांनी मला यात अडकवण्याचं ठरवलं. यावरती आता इकडे सांगायला लागते दामिनी देशमुख, ठीक आहे, इतकं सगळं मी तुमचं ऐकलं, कोर्टात खोटं का बोललात? तुमची जर का बाजू सत्याची होती तर कोर्टात खोटं बोलायचं कामच काय होतं तुम्हाला? त्यावरती मग आता साक्षी सांगायला लागते, हे सगळं करण्यासाठी मला सांगितलं होतं ते म्हणजे ॲडव्होकेट पवार यांनी. असं म्हटल्यावरती दामिनी म्हणते, point to be noted milord. Advocate Pawar यांनी या सगळ्यामध्ये हे सांगितल्यामुळे त्या क्लायंटवरती प्रेशर आलं आणि म्हणून त्या खोटं बोलल्या. त्यावरती दामिनी म्हणते, पण पण तुमची बाजू सत्याची असताना तुम्हाला असं वाटलं नाही की आपण या सगळ्यामध्ये ह्यांचं का ऐकावं किंवा यांचं आपण ऐकून असं खोटं बोलू नये? यावरती मग साक्षी सांगते, मला ॲडव्होकेट पवार म्हटले की जर का मी या सगळ्यामध्ये खोटं बोलले नाही तर अर्जुन सुभेदार हे वकील मधुकर पाटील यांना वाचवण्यासाठी मला खोट्या खुनाच्या केसखाली अडकवतील आणि मग मला फासावर लटकावं लागेल. हे सगळं ज्या वेळेला पवारांनी मला सांगितलं त्यावेळेला माझ्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन नव्हता हे खोटं बोलण्याच्या शिवाय, आणि म्हणून मी खोटं बोलले मी फक्त आणि फक्त इकडे ॲडव्होकेट पवार यांच्या बोलण्यामुळे. असं म्हटल्यावरती आता इकडे दामिनी सांगते, पॉईंट टू बी नोटेड. यावरती अर्जुन उभा राहतो आणि खोटं बोलण्यासाठी पवारांनी सांगितलं असलं तरी या स्वतःच खोटं बोललेल्या आहेत ना. यावरती आता इकडे सांगायला लागते ती, हो मी खोटं बोलले, मी कबूल करते की मी खोटं बोलले, पण मी हे खोटं कशासाठी बोलले तर मला या खुनाच्या केसमध्ये अडकायचं नव्हतं. खोट्या पद्धतीने खोटे पुरावे सादर करत अर्जुन सुभेदार मला अडकवत होते आणि म्हणून म्हणून मी नाही हे केलं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दामिनी सांगते, कोर्टाने हा मुद्दा नोटीस करावा, माझी क्लायंट खरी आहे आणि तिला फक्त अडकवण्याचा प्रयत्न करत होती म्हणून ती कोर्टासमोर खोटं बोलली. हा एक मुद्दा कोर्टाने या सगळ्यामध्ये नमूद करावा. मग आता महिपत म्हणायला लागतो, हो हो, या सगळ्यामध्ये हीच गोष्ट खरी आहे. तिला तिच्या जीवाची भीती वाटत होती की अर्जुन तिला मुद्दाम फसवेल आणि म्हणूनच तिने हे सगळं केलं. असं म्हणत एक एक पॉईंट एक एक पॉईंट आता इकडे दामिनी उलटे पाडत असते आणि हे एक एक पॉईंट ज्या वेळेला दामिनी उलटे पाडत असते त्यावेळेला आता मात्र सगळेच जण चकित होतात की नक्की हिने उलटी काय खेळी खेळलेली आहे. बरं, आता हे सगळं झाल्यावरती इकडे अर्जुनच्याकडे पुरावे असतात, त्यामुळे दामिनीने कितीही खोटे पॉईंट केले तरीसुद्धा अर्जुन काही घाबरणाऱ्यातला नसतो. अर्जुन या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तयारीनिशी उतरलेला असतो. मग हे सगळं झाल्यावरती इकडे आता सगळे स्टेटमेंट देऊन झाल्यावरती आपलं क्लोजिंग स्टेटमेंट देत इकडे आता सांगायला लागते दामिनी देशमुख, मुळातच या सगळ्यामध्ये आता साक्षी शिकरे या खोटं बोलल्यात, पण त्या खोटं नाईलाजाने बोलल्यात, कारण त्यांना या सगळ्यामध्ये खोटं बोलण्यासाठी सांगण्यात आलं होतं ते म्हणजे इकडे त्यांच्या ॲडव्होकेट पवारनी. आमच्यासुद्धा फील्डमध्ये अशी काही लोकं असतात जी लोकं या सगळ्यामध्ये आता खोटं बोलण्यासाठी क्लायंटला भाग पडतात. त्यांना त्यांच्या खरेपणावरती विश्वास नसतो आणि खरेपणावरती विश्वास नसल्यामुळे हे त्यांचं खोटं बाहेर येतं. आणि म्हणून मला सांगायचं आहे की खोटे मुळातच माझी आता आशील बोललेलीच नाही आहे. जर माझी आशील खोटी बोलली नाही तर तिची आत्ताच्या आत्ता जामिनावरती सुटका व्हावी, असं म्हणत आपलं क्लोजिंग स्टेटमेंट देत ती जागेवरती बसते. त्यावेळेला अर्जुन येतो आणि अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे तुम्ही कोणत्याही प्रकारचं हे नाही आहेत ना, म्हणजे तुम्ही तीनदा खोटं कोर्टामध्ये बोललात ते तुमच्या वकिलाच्या सांगण्यावरून बोललात. मग मला तुम्ही एकच आता उत्तर द्यायचं आहे, ते उत्तर म्हणजे या सगळ्यामध्ये मग तुम्ही आश्रमातून ज्या ज्या रिसॉर्टमधून बाहेर पडला होतात त्या रिसॉर्टमधून बाहेर पडून तितक्या वेळात तुम्ही कुठे गेला होतात याचं उत्तर द्या, म्हणजे संपला ना विषय. ते जर का तेव्हाच तुम्ही नीट सांगितलं असतं तर कदाचित इतकं खोटं बोलायची किंवा मला असा खोटा आरोप करायची तुमच्यावरती गरजच पडली नसती ना. बोला, काय नक्की आता खरं काय खोटं, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे प्रश्न विचारल्यावरती तिच्याकडे काहीच उत्तर नसतं. आता या सगळ्यामध्ये ज्या प्रश्नाचं उत्तर मुळात द्यायला पाहिजे तेच उत्तर नसल्यामुळे आणि अजूनही अर्जुनकडे बरेचसे पुरावे असल्यामुळे या सगळ्यामध्ये आता कोर्टामध्ये फसलेली असते ती म्हणजे साक्षी. इतके खोटे पुरावे सादर करून सुद्धा आता साक्षी अडकलेली असते आणि अर्जुनने शेवटची बाजी मारलेली असते.